재미ast of them are experiences that are not filtrate when hoc सोशल मीडियावर तलवार आणि कुख्यात गुन्हेगारासोबत फोटो टाकून दहशत निर्माण करणे एका तरुणाला चांगलंच महागात पडले धुळे शहरातील चाळीसगाव रोड पोलिसांनी अंबिकानगर परिसरातून आवेश पठाण नावाच्या तरुणाला ताब्यात घेतले त्याने सोशल मीडियावर तलवार आणि कोयता घेऊन काढलेले फोटो पोस्ट केले होते या कारवाईत पोलिसांनी त्याच्याकडून एक तलवार आणि एक मोबाईल फोन जप्त केलाय चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांच्या नेतृत्वाखालील पथकाने ही यशस्वीरित्या कारवाई केली पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार संशयित आवेश पठाण याने केवळ शस्त्रच नव्हे तर धुळे जिल्ह्यातील कुख्यात गुंडाबरोबर फोटो आणि त्याचे उदात्तीकरण करणारे व्हिडिओही सोशल मीडियावर टाकले होते या माध्यमातून तो समाजात भीतीचे वातावरण तयार करत होता या प्रकरणी त्याच्यावर भारतीय न्याय संहिता आणि भारतीय हत्यार कायद्यातील संबंधित कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय या निमित्ताने पोलीस निरीक्षक सुरेश कुमार भुसळ यांनी नागरिकांना आवाहन केलं आहे अशा प्रकारच्या कोणत्याही आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियावर टाकू नयेत अन्यथा कठोर कायदेशीर कारवाईला सामोरे जावे लागेल नमस्कार मी पोलीस निरीक्षक सुरेश कुमार भुसळ चाळीस रोड धुळे आज सकाळीच एक वीस वर्षाचा तरुण आहे अंबिकानगर धुळे इथे राहणारा त्याने इंस्टाग्रामवर तलवार आणि गुत्ती असे ठेवून त्याचा एक व्हिडिओ व्हायरल केला आणि काही जे धुळे शहरातील जे कुख्यात गुंड आहेत तर त्यांच्यासोबतचे काही व्हिडिओ वगैरे प्रसारित करून लोकांमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला त्या संदर्भात आम्ही त्याला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर त्याचा दे मोबाईलही बघितला तर त्यावेळी त्याच्याकडून हे सर्व व्हेरीफाय झालेलं आहे आणि त्याच्याविरुद्ध आम्ही बी एन एस कलम तीनशे त्रेपन्न दोन आणि आर्म ॲक्ट चार पंचवीस याप्रमाणे आम्ही त्याच्याविरुद्ध गुन्हा नोंद केलेला आहे या प्रकरणामध्ये आरोपीला अटक केलेली आहे यामार्फत मी धुळे जिल्हा पोलीस आपल्याला आवाहन करतो की अशा प्रकारचं कोणतंही आक्षेपार्ह पोस्ट कोणत्याही सोशल माध्यमाद्वारे प्रसारित करू नका जेणेकरून आपल्या गुन्हा नोंद होईल आणि कायदेशीर कारवाई होईल